नमस्कार. महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पांचे आगमन होणार ते तर धूमधडाक्याचंच होतं, पण मुंबईमध्ये या गणपती बाप्पाचं आगमन हे खूपच जल्लोषात होतं. तुम्हाला तर माहितीच आहे, मुंबईमध्ये सगळेच सण एक अशा तऱ्हेने साजरे करतात की जसं काय प्रत्येकाचा हा सण आहे, प्रत्येकाच्या घरोघरी हा सण साजरा केला जातो. दहीहंडी असू दे की गणपती बाप्पांचं आगमन असू दे की नवरात्र असू दे की दिवाळी असू दे, दसरा दिवाळी, हे सगळे सण इथे खूप पारंपरिक पद्धतीने इथे साजरे केले जातात. मुंबईमध्ये हा गणपती बाप्पा गणपती गणेशोत्सव सण हा साजरा खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. खूप लांबून लांबून लोक इथे गणपतीचं दर्शन करण्यासाठी येतात. लोकांची इच्छा असते, भाविक इथे आपली मनोकामना पूर्ण होईल या असे नवस बोलतात, त्यांच्या ते नवस त्यांचे फेडण्यासाठी लोक इथे येतात. गणेशोत्सव हा गणेश चतुर्थीला सुरू होऊन अनंत चतुर्थीपर्यंत 10 दिवस चालणारा एक महत्त्वाचा सण आहे. या काळात गणपतीची स्थापना करून त्याची पूजा केली जाते. 1893 साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक आणि सामाजिक स्वरूप दिले. समाजात ऐक्य निर्माण व्हावे आणि लोकांमध्ये जनजागृती व्हावी हा यामागचा उद्देश होता. लोक या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. हा सण देशातील वेगवेगळ्या राज्यात साजरा केला जातो. हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. श्री गणेश आपल्या सर्व दुःखाचे हरण करतात आणि आपल्याला आनंद देतात अशी लोकांची श्रद्धा आहे, म्हणून त्याला विघ्नहर्ता म्हणतात. गणेशोत्सवादरम्यान लोकांमध्ये, भाविकांमध्ये सर्व आपल्या मंडपाला चांगला देखावा सुशोभीकरण करण्यासाठी लोकांची लगबग इथे भरपूर प्रमाणात वाढलेली असते. वेगवेगळ्या प्रकारची वस्तू आपणास इथे बघायला मिळतात. आपल्या लाडक्या बाप्पाची एक छोटीशी झलक मिळावी यासाठी ही लोकांची गर्दी.
मी त्या दिवशी लालबागला गेलो होतो मुखदर्शनच्या दिवशी, तर आपल्याला ही अशी गर्दी दिसली. प्रत्येकजण गणपतीला आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी, कॅच करण्यासाठी आतुरलेला होता. कधी एकदा मी गणपतीला माझ्या मोबाईलमध्ये पकडतोय असं झालं होतं. या इथे हे मीडियावाले आणि समोर गणपती बाप्पा. गणपतीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर निघालेले भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपणास स्पष्ट दिसत होता. इकडच्या बाजारपेठ नुसत्या फुलून गेल्या होत्या. इकडे गणपती बाप्पा लागणाऱ्या डेकोरेशनसाठी सामानाने सुद्धा मार्केट फुलून गेले होते. परत घरी येता येता मला मध्येच आपले विक्रोळीचे गणपती दिसले. त्याचे सुद्धा परत एकदा दर्शन घेऊन मी पुढे मार्गी लागलो. स्टेशन रोडवरतीच असे बरेचसे गणपती आपणास बघायला मिळाले. गणपतीची मनोभावे पूजा करताना ही दोन लहान मुलं. गणपती उद्यावर आलेत, अजूनही आपले मूर्तिकार आपल्या गणपती बाप्पाला शेवटचा हात देताना इथे दिसत आहेत. उद्यापासून गणेशोत्सव प्रारंभ होईल.
घराघरामध्ये गणपती बसले जातील, त्यांचं आगमन होईल. उद्यापासून गणपती बाप्पांचं आगमन होणार, घराघरामध्ये गणपती बसले जातील. तर आनंदी वातावरणामध्ये मी 11 दिवस तुम्हाला वेगवेगळ्या मुंबई, कल्याण, ठाणे इथले गणपती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जाता जाता मी तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी राहू दे हीच गणपती बाप्पांकडे प्रार्थना करतो. गणपती तुमचे माझे सर्वांचे दुःख चिंता दूर करतील हीच त्यांच्यासमोर मी मागणी करतो, प्रार्थना करतो. आणि हा माझा व्हिडिओ मी इथेच संपवतो. आपण भेटू उद्यापासून गणपतीच्या मंडपाकडे.